गारपीट आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन. हवामानसंबंधीच्या माहितीसाठी रेडिओ ऐका, टीव्ही पहा किंवा वृत्तपत्रे वाचा. सोसाट्याच्या वाऱ्यासह गारपीट होते. आवश्यक सावधगिरी बाळगा. गारपिटीच्या वेळी घराबाहेर पडणे टाळा. घरातच सुरक्षित रहा. ज्या भागात गारपीट होण्याची शक्यता जास्त असते, तेथे विशेषतः नगदी पिकांसाठी शेडनेट हा चांगला पर्याय आहे. गारपिटीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षणासाठी नायलॉनच्या वापरल्या जाणाऱ्या जाळ्या वापरल्यास गारपिटीपासून पिकांचे संरक्षण होते. मुख्य पिकाचे नुकसान टाळण्यासाठी बागेभोवती निवारा पट्टे आणि विंडब्रेक्स असणे चांगले आहे. यामुळे पाण्याची गरज आणि इतर ताणही कमी होतात. कापणी केलेले उत्पादन उघडे न ठेवता सुरक्षित ठिकाणी ठेवा. गारपिटीमुळे शेतात पाणी साठणार नाही याची काळजी घ्या. गारपिटीच्या वेळी गुरे, शेळ्या मोकळ्या शेतात न ठेवता घरामध्येच सुरक्षित ठिकाणी ठेवा. उंच झाडे लावा. ट्री शेल्टर बेल्टमुळे त्या परिसरातील गारपिटीमुळे होणारे नुकसान लक्षणीयरीत्या कमी होऊ शकते. कोल्डशॉक्समुळे आणि करड्या काजळीसारख्या जीवाणू व बुरशीजन्य रोगांच्या संसर्गामुळे खराब झालेली फुले व फळे कुजण्यास सुरुवात होते. अशी फळे व फुले जास्त काळ ठेवू नका.